कर्माचं श्रेष्ठत्व सांगणारे आद्य समाज सुधारक वीरशैव लिंगायत संप्रदायाचे धर्मगुरू संत महात्मा बसवेश्वरांची आज जयंती. या निमित्तानं राधानगरी तालुक्यातील कौलव इथल्या शिवाजी बनछोडे कुटुंबियांच्या वतीनं विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलं होतं. 3.5 मुहूर्तापैकी एक असलेल्या अक्षय तृतीयेला महात्मा बसवेश्वर यांचा जन्म झाला. महात्मा बसवेश्वर हे 12व्या शतकातील वीरशैव लिंगायत संप्रदायाचे प्रसारक धर्मगुरू मानले जातात. त्यांचे विचार समाजामध्ये आज देखील आचरणात आणले जातात. बसवेश्वरांनी वयाच्या 8व्या वर्षापासून वेगवेगळ्या भाषा, धर्म आणि तत्त्वज्ञानाचा अभ्यास केला. धर्म, समाज, तत्त्वज्ञान, राजकारण अशा क्षेत्रातील त्यांचं कार्य क्रांतिकारक स्वरूपाचं आहे. ज्ञान, भक्ती आणि कर्माचा समन्वयक म्हणून त्यांची ओळख आहे. जातीय विषमतेला विरोध, सामाजिक क्रांतीचे रणशिंग फुंकणारे युगपुरुष म्हणून त्यांची ख्याती आहे. अशा संत महात्म्याची आज जयंती. राधानगरी तालुक्यातील कौलव इथल्या शिवाजी बनछोडे यांच्या कुटुंबियांच्या वतीनं बसवेश्वरांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. महात्मा बसवेश्वरांच्या प्रतिमेचं पूजन भोगावती कारखान्याचे संचालक धैर्यशील पाटील यांच्या हस्ते आणि प्राध्यापक सुहास पाटील, अशोक पाटील, शिवाजी बनछोडे, कृष्णात बुवा, सागर पाटील यांच्या उपस्थितीत करण्यात आलं. महिलांनी प्रतिमेला औक्षण केलं. बनछोडे कुटुंबियांच्या वतीनं महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. याप्रसंगी विशाल बनछोडे, अभि बनछोडे, सचिन बनछोडे, व्यंकट बनछोडे, वसंत बनछोडे, अजित बनछोडे, पोलीस पाटील DS Kamble यांच्यासह समाज बांधव उपस्थित होते.